महाबोधी महाविहारवरील महंतांकडील मक्तेदारी मुक्तीसाठी दिले निवेदन. विविध राष्ट्रीय संघटनांची BT act 1949 रद्द करण्याची राष्ट्रपतींकडे मागणी. देवणी प्रतिनिधी पांडुरंग कदम. महाबोधी महाविहारवरील महंतांकडील मक्तेदारी मुक्तीसाठी निवेदन देण्यात आलं. महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि माननीय न्यायमूर्ती भूषण गवई, सर्वोच्च न्यायालय यांना श्रमिक हक्क अभियान, NCDHR Bharat, राष्ट्रीय सामाजिक न्याय आंदोलन, भारत मुक्ती मोर्चा, बहुजन मुक्ती पार्टी, राष्ट्रीय किसान मोर्चा आणि बुद्धिस्ट इंटरनॅशनल संघटना या राष्ट्रीय संघटनांच्या वतीनं निवेदन सादर करण्यात आलं. संघटनांनी मागणी केली की महाबोधी महाविहारची महंतांकडील मक्तेदारी संपवून महाबोधी मंदिराला पूर्ण स्वायत्तता देण्यात यावी व BT act 1949 रद्द करण्यात यावा, कारण हे स्थळ जगभरातील बौद्ध आणि भिक्खू संघासाठी परमपवित्र आहे. तसेच निवेदनात मागणी केली आहे की देशभरातील निवडणुका महामहिम राष्ट्रपती निवडणुकीप्रमाणेच बॅलेट पेपरवर घेण्यात याव्यात आणि EVM प्रणाली रद्द करण्यात यावी, अशी मागणी करण्यात आली. संघटनांनी पुढे म्हटलं आहे की महाराष्ट्र विशेष सार्वजनिक सुरक्षा विधेयक 2024 हे लोकशाही व संविधान विरोधी असल्याने त्याला मान्यता देऊ नये. तसेच गेल्या अनेक दशकांपासून सरकारी पड गायरान जमिनीवर वास्तव्यास असलेल्या भूमिहीन, दलित, आदिवासी, भटके विमुक्त कुटुंबांना त्या जमिनींचे मालकी हक्क नावे देण्याचे आदेश द्यावेत, अशीही जोरदार मागणी करण्यात आली आहे. सदर निवेदन तहसीलदार मार्फत देशाचे राष्ट्रपती यांना पाठवण्यात आलं आहे. निवेदनावर ज्ञानेश्वर भाऊ सूर्यवंशी, राष्ट्रीय अध्यक्ष, ॲडव्होकेट JB Bhale, Dasharath भाऊ कांबळे, डॉक्टर मधुकर कांबळे, मुजीब शेख, गुलाम रसूल शेख, पांडुरंग सूर्यवंशी, देवानंद सावंत या प्रमुख अधिकाऱ्यांच्या सह्या आहेत.